श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बुधवारी आहे आषाढ संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी हे गणपती बाप्पांसाठी समर्पित असतं आणि आपल्या जीवनातील जर आपल्याला सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष दूर करायचे असेल तर गणपती बाप्पांची सेवा या दिवशी आपल्याकडनं झालीच पाहिजे. संकष्टी चतुर्थीचे व्रत जर आईने केले तर मुलांच्या शिक्षणात प्रगती होते, त्यांच्या व्यवसायात प्रगती होते, घराची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होत असते. त्यामुळे घरातील कर्त्या स्त्रीने किंवा घराची जी कुलस्वामिनी असते तर तिने संकष्टी चतुर्थीचं व्रत हे आवर्जून करायचंच असतं. आता त्यानंतर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. कशासाठी तर आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत तर ते दूर व्हावे असं प्रत्येकाला वाटतं. जोपर्यंत आपल्या घरात दोष असतात तोपर्यंत कधीच आपल्याच घराची प्रगती होत नाही. त्यामुळे सर्वात प्रथम आपल्या घरातील हे दोष दूर करणे तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपल्या घराचे दोष दूर करण्यासाठी घरातील नकारात्मकता, करणी बाधा किंवा अनेक ज्या काही बाधा घरामध्ये आहे तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला घरात सेवा करणं, उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. तर आता हा संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी, आता संकष्टी चतुर्थीचा व्रत कधी आहे तर बुधवारी चोवीस जुलैला आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत आणि चंद्रोदयसुद्धा या दिवशी पावणे दहाच्या दरम्यान आहे. त्यामुळे जे कोणी च उपवास करतं तर त्यांनी चंद्राचं दर्शन घेऊन आणि त्यानंतरच उपवास सोडायचा, तरच तो उपाय उपवास ग्राह्य मानला जातो. कारण चंद्रातला आशीर्वाद आहे गणपती बाप्पांचा की जोपर्यंत तुझं दर्शन घेऊन कोणी संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडत नाही तोपर्यंत तो उपवास ग्राह्य मानला जाणार नाही. तर त्यामुळे चंद्राचं दर्शन घ्यायचंच. त्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये या दिवशी काही उपाय करायचे आहेत तर तांदळाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात आणि गणपती बाप्पांना सुद्धा तांदूळ अतिशय प्रिय असतात. तर आता ह्या तांदळाचा काय उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्या घरातलं दारिद्र्य संपून जाईल आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरभराट होईल ते आपण बघणार आहोत. या उपायासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. शक्य झालं ना तर पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. त्यांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. पिवळ्या कलरचं फूल असेल तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर बसून हा जो तांदळाचा उपाय तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला अकरा तांदूळ घ्यायचे आहेत. अकरा तांदूळ हे अखंड असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले असे अजिबात नकोत. अखा अकरा तांदूळ घेतल्यानंतर ते तुम्हाला हळदी कुंकवामध्ये लाल पिवळे करून घ्यायचे आहेत.
हळदी कुंकवात तांदूळ लाल पिवळे थोडेसे केले की त्यानंतर तुमच्या देवघरासमोर गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर बसायचं आहे. हे तांदूळ तुम्हाला हातात धरायचे आहे. घरामध्ये म्हणजेच देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित असावा. जर तुपाचा लावता आला तर अतिशय उत्तम, नाही तर ज्या कोणत्या तेलाचा तुम्ही लावता तर तो लावू शकता. त्यानंतर पहिला तांदळाचा दाणा घ्यायचा, गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं, गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा. दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं, परत गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा. असं तुम्हाला अकरा वेळेस करायचं आहे आणि हे अकरा तांदूळ तिथे अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करून तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. काही इच्छा असू द्या तुमची, ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांकडे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. एक प्रकारे आपल्याला साकडंच गणपती बाप्पांना घालायचं आहे आणि प्रार्थना आपल्याला गणपती बाप्पांना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा तांदळाचा उपाय करायचा आहे तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करून. त्यानंतर हे तांदूळ संकष्टी चतुर्थीच्या पूर्ण दिवसभर आणि रात्री असेच गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ठेवायचं आहे. सकाळीच तुम्ही हा उपाय करा आणि त्याच्यानंतर रात्रभर हे तांदूळ तिथेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर एक लाल कलरच्या किंवा पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये बांधून हे तांदूळ आपल्याला आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायचे आहे. म्हणजे आता तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली असेल तर त्या इच्छेच्या ठिकाणी, आता जसं की व्यापार व्यवसायाच्या वृद्धीच्या ठिकाणी जर इच्छा व्यक्त केलेली असेल तर तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. घराच्या प्रगतीसाठी तर मग घरामध्ये थोडेफार तुम्ही जे पैसे वगैरे ठेवतात तर तिथे ठेवायचे आहे. त्यानंतर किंवा मग तुम्ही आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाला ही पोटली बांधू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.